नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार दोनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार या ठिकाणी दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात शंभर टक्के येणार या ठिकाणी दोनशे तेजी. या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची आवडेल की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात शंभर टक्के येणार दोनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या भावात येणार दोनशेची तेजी आणि या तेजीमध्ये अखेर सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? मग या तेजीमध्ये आपण सोयाबीन विकावं की थांबावं? या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊया सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर मागच्या आठ पंधरा दिवसामध्ये आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभावात तेजी दिसायला लागली. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे ब्राझीलमध्ये सोयाबीन कापणीत होत असलेली दिरंगाई.
यामुळं जी ब्राझीलमधून सोयाबीनची आवक होणार आहे ती उशिरानं होणार आहे. त्याचबरोबर आपण अर्जेंटिना या देशाचा विचार केला तर ऐनवेळी पाऊस कमी पडल्यामुळे तिथं सोयाबीन उत्पादनात यावर्षी घट होऊ शकते. त्याचबरोबर येत्या तीस दिवसात देशातील सोयाबीनची विक्री घटण्याची शक्यता आहे. यामुळे आपल्याला ओव्हरऑल सिच्युएशनमध्ये या तीन कारणामुळे सोयाबीनच्या भावात येत्या तीस दिवसात सुधारणा होताना दिसू शकते. ही सुधारणा दोनशे रुपयापर्यंत असू शकते, ज्यामुळे सध्या जो सोयाबीनचा भाव अडतीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान आहे त्यात दोनशे रुपये सुधारणा होऊन भाव पातळी चार हजार ते चार हजार तीनशे दरम्यान राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असाल तर सोयाबीन हमीभावावर विकल्या जात असेल तिथे विक्री करा. खुल्या बाजारातच सोयाबीन विकणार असाल तर या शे दोनशेच्या तेजीमध्ये सोयाबीन विक्री करा, कारण भविष्यात सोयाबीनचं भविष्य अजिबात उज्ज्वल नाही. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.